येळकोट येळकोट, जय मल्हार, खंडेराव महाराज की जय. तर आज आहे चंपाषष्ठी. चंपाषष्ठी असली का सगळीकडे वांग्याचं भरीत आणि बाजरीची भाकर केली जाते आणि तळी भरल्या जाते, नैवेद्य दाखवतात. आज मान असतो वांग्याचं भरीत आणि बाजरीची भाकर. तर मग त्याच्या भरीत बनवण्यासाठी मग आज आम्ही आणले वांगे, पण पूर्ण मार्केट फिरलो तर मोठे वांगे भेटलेच नाही. मग आता काय करायचं? तर मग आम्ही पर्याय, चला छोट्या वांग्यांचं भरीत करू. <laughs> म्हणजे होते वांगे पण खूप खराब होते, म्हणून मग घेतले नाही. आणि मग भरीत बनवण्यासाठी आम्ही हे वांगे, कांदा, हिरवी मिरची, आलं, लसूण आणि हे कांदा पात. मग आता आमचं सगळं तयार झालं की तुम्हाला आम्ही दाखवू.
हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. आणि आज आहे चंपाषष्ठी. तर चंपाषष्ठी म्हटलं की आज खंडेराव महाराजांचं जिथे जिथं मंदिर आहे तिथे तिथे यात्रोत्सव असतो. मोठ्या प्रमाणात आजपासून यात्रेंना खऱ्या अर्थाने ना यात्रेला सुरुवात होते. आणि खंडेराव महाराजांनी म्हणजे देव खंडेराव जे आहेत हे शिवशंकराचेच अवतार आहेत आणि त्यांनी खंडेरावाच्या अवतारामध्ये असताना मणिमल्ल या दैत्याचा वध केला आणि लोकांना त्याच्या त्रासातून मुक्त केलं. म्हणून देवाला मल्हारी मार्तंड असं पण म्हटलं जातं. आणि खंडेरावांना बाजरीची भाकर, वांग्याचं भरीत, कांदापात असा नैवेद्य खूप प्रिय होता. म्हणून आजच्या दिवशी देवाला का म्हणजे बाजरीच्या भाकर, वांग्याचं भरीत याचा नैवेद्य दाखवला जातो. तर मग अशी चंपाषष्ठीची गोष्ट आहे. आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये भरपूर जणांचं कुलदैवत हे खंडेराव महाराज आहे. आमचं पण कुलदैवत तेच आहे. तर मग आज माझं वांग्याचं भरीत आणि पोळी भाकर करण्याचं चाललं होतं देवाला नैवेद्य दाखवण्यासाठी. तर मस्तपैकी असं वांग्याचं भरीत बनवून झालं आहे. मला काही आपले भरताचे वांगे भेटले नाही, तर छोटे वांगे भेटले होते. मी म्हटले काही हरकत नाही, जे आहे त्याचं आपण करू. तर मी त्याचं छानपैकी असं भरीत केलं आणि आता आमची हे तळी भरायची सुरुवात चालली. तर सगळ्या मुलांना बसवलं, देवाला त्यांनी भंडारा वगैरे वाहून घेतला आणि आता आम्ही तळी भरून घेत आहोत. तर चला, तुम्ही पण आजच्या दिवशी चंपाषष्ठीच्या दिवशी वांग्याचं भरीत भाकरीचा देवाला नैवेद्य दाखवला का? दाखवला असेल तर आम्हाला कमेंट करून सांगा की म्हणजे नाही का तुमच्याकडे चंपाषष्ठी कशी साजरी केली जाते, तुमच्याकडे पण अशीच पद्धत आहे का, ते पण आम्हाला कमेंट करून सांगा. आणि आम्ही पण आज जो तळी भंडारा केला देवाचा, तुम्हाला तो कसा वाटला ते पण कमेंट करून सांगा. तर चला, सर्वांना चंपाषष्ठीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आपला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.